कोण कोण हसू राहिले?
हा.
हे मी लहान होतो तेव्हा काय बोंब चालू होती, अस्वल आला, खेडच्या वाघ आला.
पंजाबला चाललो. हा, त्याला आता आज भरती काय बरं.
ए.
चोवीस शून्य पंच थेट सव शून्य सत्ता शून्य आठ थेट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
त्याचे कामात मग त्या त्या आम्हाला जागा ठेवली काय आता म्हणलं होतं आम्हाला झालं.
लख लाख चंदेरी तेजा.
त्या दोन पोळ्याचं
यार तो गेम कसा खेळायचा कोणी यार? हम्म. हे काळ वा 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 वा.
जागा जागा
आता विसावा भेटला रे भो, गार गार वार लागून मस्त. ऊन तर पुरायलं, बाकी इकडे पाऊस चालू आहे. चालू द्या, चालू द्या भाऊ.
त्रेप शून्य स थेट छप शून्य आठ सत शून्य आठ एकोण रात एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
आता जागाच नाही आता गेलं जागा.
या काळ विसावा.
राहतात ना पाणी वर
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
वर आम्ही वर संडास वर व्हायले त्या बदलून घे.
हम्म. ये ग ये ग सरी, तुझे मडके भरी, मडके गेले वाहून, सर आले धावून.
संडास संडासच वर आहे, आंघोळीच वर आहे. पाणी बी नळ आले का टाकी भरत्या टाकी मोटर टाकी वर पाणी करत्या.
एक शून्य आठ आठ लाईक चॅट पर्याय बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म.
टाकी चार बस तिथली टाकी आज आज पडेल ती आज पडेल
शक्त चॅट ने श कॅप माय कॅ र आणि स थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हा अंग अंग सुटवायला म्हणे अंग सुटवायला जा दवाखान्यात गावातल्या डॉक्टरजवळ गावातल्या डॉक्टरला जा म्हणले कोठऱ्या डॉक्टर आहेत ना तिथे.
लावाचा फोन होतो.
हॅलो हॅलो, अरे घरी आलो नाही तर आलं की बाका सांगायचं बाकरीवर काऊन रे?
दोन मी शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
अरे ते भूल फलतीचे पैसे सांगून देता
आघात लाईक श चॅट पर्याय बटन सक्रिय
मला आणि मग चारा टाकत मग माझा करता येत नाही का भुसाऱ्या
बॉटम चॅट फील्ड समुदाय चॅट फील्ड बॉटम चॅट निवडले आहे.
भुसारी लागली गाडी ते कुठं खाली घुसलं गाडीतलं.
निवड रद्द केली.
आता टाकायला म्हणलं मी टाकतच नाही.
यूट्यूब चॅट प श लाईक आठ शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
एक दीड केलं तर इकडून माझं उडी म्हणतो आणि तिथून कुठे सरतंय वर मग आणि इकडे आलं इकडे हे खोलं गळ्यातलं आज म्हणलं टाकला मी टाकत असेल त्यावेळेस पंजाबला
दोन एक आता पाहत आहेत एक लाईक.
ते घोषिले ते भरती भरलेले आज ते. हा भरती झाली पण ते दगड दगड उचलू आता दगड तिकडे जे उचलले ते आणि आता ते जेसीबी पण तिकडे घेतली आता. हा ते कधी आहे
तीन दोन आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी या लाईव्ह कमेंट करा.
पण त्याचं आवडत नाही चांगलं ते.
हात पडते पण आवडत काय ते जे झाले ते ते इथे कशी आवडत आहे
ते रव्या कुठे जाईल बाबा आता?
हा घरी बाई.
रव्या घरी
हा रात्री मला ते धिंगाणा केला, मारलं मारलं म्हणजे.
ये ना.
हा ते आम्ही जातो ते आम्हाला आम्हाला माय पण नाही जात नाही.
ते आता आला असेल ना वैताग आता घरी.
आघात लाईव्ह श लूज अभिजित दिलीप भाऊ बटन.
मग नाही आता तिकडे झालं असेल झडकं.
नमस्कार अभिजित साहेब, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
एकच एकच फिरलं
कुठून बोलतात अभिजित भाऊ?
ते जाऊ द्या, कुठे जाऊ द्या, घरी आलो तरी जात नाही लागत.
हे चॅट पर्याय.
आपल्याला भाकर खाय भाकर खाय मग
लूज अभिजित दिलीप भाऊ बटन. सक्रिय करण्यासाठी double tap.
आमचे अभिजित भाऊ आलेले आहे, C I D Abhijit भाऊ. <laughs>
हे ना तिकडे झडकं झालं.
झालं म्हणजे सत्तर हजार रुपये रिक्षा ऐकली होती, ते नेले ते काय पुरतील. आता रात्री चार चार वाजले हे घेऊ पंजाबला गेला शेती.
एक चॅट पर्याय नेट शेअर कॅम कॅम
कसे आहेत अभिजित भाऊ तुम्ही?
बापन माय म्हणते माझ्या आता कोणी जावत नाही.
आठ स थेट च सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
एक दिवस जर एक दिवस नेलं एकच दिवस कामा येते कामा, आणि रोजच जर नेलं तर ते कोण कामाला गेले
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. सी I D वाले अभिजित म्हणावं लागेल आमची.
सांगलं ना. सहा वर्ष झाली या सरकारच्या दहा हजार रुपये पाहिला आम्ही. चार चार पाच सहा वर्ष सरकारला आपलं पाहिल्या त्या सरकारतलं ते देव दारू पिऊन नाही यंदा नाही, सात आठ दहा वर्षाची गोष्ट आहे. घेऊन फोन करे गौरी काशीनाथ कैलास त्याची गण्या पंजाब ते हरजीपूर दोन्ही गण्या विष्णू
पाच सात आता पाहत आहेत एक लाईक. आघात ला श लूज अभि हे चॅट पर्याय बटन
फोन लावले. अरे फोन तर आहे
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट.
सूचीमध्ये नाही.
फोन लावले की त्याचा फोन लागला काशीनाथ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुझ्या पाटा पाटा असं लावल्या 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 त्या कोपऱ्यात ह्या वराच्या नेला आणि मग बांधा मिनिटं गवतो तिकडं आणि सरक्या डोक्यात लागल्या. मग त्या काशीनाथ धरलं हिशोबात धरलं नेले काही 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 तिथून आता पण झालं झालं.
निर् शेअर कॅ मा कॅ आठ थेट चार आता पाहत आहेत दोन लाईक.
आता आपल्याला माहितीच नाही पाहिजे कुठे गेला काय गेला.
हम्म ऑपरेटर मावशीची गंमत घेऊन राहिले भाऊ तुम्ही.
ते आता दोन तीन ते माय बाप ते पाहायला
अरे मी तिच्यावर खूप प्रेम करतो रे त्या ऑपरेटर मावशीवर.
दोघे जाते दोघ बी नवरा बायको. पण ते कैलास बाहेर मुला कैलास
मग तिला गायब करावा का मग? काय करू? तिच्याशिवाय तर मला करमत नाही, कारण की मी तिच्या तिच्याशिवाय मी कमेंट वाचू शकत नाही.
तरी फोन करे रजा का फोन केला मी म्हणे तू कुठे काय मग कुठे मग सांगायला पाहिजे मी फलान ठिकाणी.
तोच मला राईट हँड आहे ऑपरेटर.
मग करायचं माय बहीण चालू त्याबद्दल फोन दिला ठेवून त्याला त्याच्या माय लागला सांगायला.
सहा मी एक आता पाहत आहेत एक लाईक.
धन्यवाद अनलाईक केल्याबद्दल भावा.
रव्या फोन करू राहिला म्हणे, म्या म्हणे तिथे ते आहे माय बहीण सांगू राहिला म्हणे.
स थेट सम आ र कॅ म कॅ चॅट हे लूज श लाईव्ह चॅट श लूज अभिजीत दिलीप भाऊ हे चॅट पर्याय बॉटम chat filter bottom chat निवड रद्द नि यूट्यूब चॅट श ला हे लूज अभिजीत दिलीप भाऊ हे ला श चॅट ने श कॅम मा कॅ रि ग्र आणि स थेट सात तीन आता पाहत आहेत एक लाईक.
हे त्या मायचा कशाला राहिला आणि फोन तेच करू राहिला ते. कोण काय ते नाही वाया गेलं ते. मी ते सांगतो हो हो बाबा, असे आदत मला घालून द्यायला होता मेले चालतं ते होता बदलून मेले केले चांगलं, पण असे कोणाचे असू पण असे आदत नको. ते येतं अरे अरे या तर ते तू तुम्हाला पैसा नाही दोन पाहिजे बाबा ते नाही म्हणतात पाहिजे म्हणलं म्हणलं एक दाब तुम्हाला लावते आणि तुम्ही काय बस ते मग तुम्ही मारून टाकशाल त्याला, मग तुम्हाला तुझी अरे बापरे म्हणलं म्हणलं येणं ते नाही की त्याला बोग दारू काय मुक्यात बस ते बस जसं आज लाईन आली जसा वापस तसा वापस होता कसं मारा हे फक्त एकच आहे, नाही ऐकत तापत भीतीच्या अजून टक्का मारते यांना सांगते ना मग काय ना
लाईन आली. जय महाराष्ट्र, जय शिवराय दादा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा.
सांगते नाही येत मारा काही एखादा बसलेली समजा काय करता आलं पण आहे की ते पण ते काही करू शकतो तो दिसत असलं काही करू शकतो. नाही अशी बसलेली कुठे बसेल राहतो माणूस शेती काय गाव करायचं आलं साहेब ते काय करतं आणि हैदराबाद आहे तिथं पहिलं होतं.
तू तुमचं
म्हणजे काय ते ते सांगतात दगड
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा.
हा गुजराती रे आता मग ते सचिन त्यांना औरंगाबाद पडेल होता एकदा. सचिन औरंगाबाद शाळा शिकी दोन वर्षे काय पोरगं राहिलं मग तू कुठे रे
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. अरे दादा तो
म्हणजे तू कुठे पडेल मला सांग.
हाय शंकर दादा,
ते गावात ठेकेदार नाही रे
तुम्ही कुठून बोलतात भाऊ?
शेतीमध्ये कुठे कोणी बस स्टँड काय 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 आणि गेला आणला गेला तर पडेल होता एकलाच दारू पिऊन आणि दोन चार पोरं अशी बाजूला होती.
साहेबांच्या नावांची I D घेऊन आले, thank you. काय हरकत नाहीये.
मग हा गेला
हो
मला इथेच दारूची बाटली आणशील तर येतो म्हणते सांगा सोबत सांगा तिथं रोडवर त्या तिथे दारू आण म्हणजे येतो जेव्हा सांगा तरी आता ते ते रोज परत लोक लोकांना घरी पोट भरलं खांदवायला लागले.
ओके ओके. पाना काय म्हणतात शंकर भाऊ? <laughs>
मी देवगुड बद्दल चाल म्हणजे देवगुड दारू कुठे आण म्हणजे ते खोलीवर आण म्हणे. मग खोली दिली आणून दिली म्हणे किती ती बाप्पा
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. हो साहेब, लाईक करा आमच्या लाईव्हला.
नाही नाही ते पाहिजे म्हणे, पैसे पाहिजे म्हणे म्हणे बसत गाडी काय उचलला धरला दारू पिऊन टाकला गाडीवर पडला तरी ठिकाणा घेतला मागे पाहिलं नाही ते गाडी गाडी पाडा बी मी पाहिलं नाही म्हणे.
हॅलो प्रतीक्षा दीदी, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. लाईक करा ताई लाईव्हला.
काय खाली पडला झाले म्हणे मी मग तिथे गेलो म्हणले मटणाचा प्लेट आणला तो मटण आणलं मटण आणलं जेवू घातलं खुलं ते वार पोळ्या आणल्या घातले
काही नाही भाऊ. धन्यवाद भाऊ. अरे मी पण तेच आहे भाऊ. जय शिवराय दादा.
तर ते तीनशे तीनशे रुपये जेवू घातलं. जेवू घालून तो घरी आणून घातलं तो पीठ पीठ आणून घातलं.
सर्वांनी जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
पीठ आणून घातलं. इथे आणलं आता कशाला आणलं म्हणजे तेच ना आणलं म्हणजे जेवू घातलं मग काय खाल्लं नाही ते जेवण घातलं म्हणजे आता मटण फक्त इकडे दा दारूनी आणले म्हणजे दारू त्याचंच केलं ते एक पाव नाही मग तेच काय खाते ते कोण तेल द्या त्याचेच केलं पावाला हा पहिले एक किलो असेल कितीच घालून असेल आता किद्दा आणलं की कमी ते बसले ना झाले गेले असं.
मराठा पोर. जिथं दिसत या मराठ्याच पोर, खर करतो या ठाण्या वाघाचा.
एकदा एकदा त्या नगर नगरहून आणलं पाहिजे नगरहून
हो ना. जिथं दिसत या मराठ्याच पोर, मला दिसत या ठाण्या वाघाचा.
पोरांनी जाऊन त्याच्या बाप्पाने त्याला नगरहून जाऊन आणला. तिथून आणला एकदा ते बौद्धून आणला, एकदा उंडणगावून आणला. आणि किती ते मग वाटलं बरं किती भोकरदन किती ते सांगतो भोकरदन आणि त्याला टाकलं भरा
असते कदम असते कदम, राज आलं असते कदम.
कुठे म्हणजे भोकरदनमध्ये तिथून फोन लावला तर तिथून म्हणजे त्याच्याकडे मला सांग मग लबाड त्याच्या काही यायचं हे गेले भोकरदनले पाहायला.
सळसळत्या रक्ताची.
नाही नाही माझं पहिलं हा फार बदली तीनशे म्हणजे आज काय की
हम्म, आलो ना. नारायणगडला येतो ना. असते क
मला जी इंदिराबाई सांगितलं तिथे आणि ती मध्ये सांगितलं आपण जेवायला बसलो
सॉरी सर.
पण आपलं माहिती मी जेवलं की
असते कदम असते कदम, राज आलं असते कदम.
जेवलं की वरच निघालं बाहेर यायला काय
पप्पू दादा नमस्कार.
काय करायचं नाही बाप्या काम बाप्या काम येतं एखादं काही करा आपण पाहिजे टाकत नाही नाही ते नाही टाकणार मग मी पितच हो मग पितच त्याच्यामुळे
कशा आहात दादा तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमचं. धन्यवाद लाईक केल्याबद्दल म पप्पू दादा. ए कानावर नको मार रे.
त्याच्यामुळे लय तर बाबा
जय मल्हार दादा, जय मल्हार.
भारी होता काय म्हणजे कमाईचा पंडित हा या हिशोबासून चांगला होता तो.
हं. हम्म.
कामा जमतं बी काम करी पण पोरांनी जमलं सगळं. हा माझे नाही नाही पाच.
पंडित जितेंद्र अभिषेक. अरे बापरे, का ऊन तपलं रे बाबा.
पंडित दाबायचं हा असं करता खडद्याचं खरड मोकळं बस.
अयो अयो अयो, काय ऊन आहे रे.
बरं असा गोड बोलून मायले असं पटत, मायले बापाला असा पटत एका जागा त्याच्या हातात देऊन ते पैसे जसे ना पन्नास लाख साठ हजार पस्तीस लाख साठ हजार रुपये ते ते लोक फोनवर मारून त्याच्या फोनमध्ये माय बापाला काही
पटापट पटापट कमेंट करा. आहे साहेब, बघ रे माझ्या लाईव्ह वरती मनोज जरांगे पाटील साहेब आलते भाऊ, आंतरवाली सराटीचे. <laughs> बघ मग किती पावर आहे माझ्यात मग.
आवडी बाळा पाहिजे.
हं.
आणि रस्त्यात पाण्याचं कोण नेत रे खरं. अरे बाबाला कोण हात लावतं? बाबाला पाण्याला
बघ त्यांनी लाईक सुद्धा केलं, चॅनलला सबस्क्राईब. <laughs> मी ठीक आहे ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
नाही नाही, मी सांगतो त्या
सुरडकर साहेब नमस्कार.
दादा दाबला परांठे तुमचा हा
झालं का चहा पाणी अलकाताई तुमचा सुरडकर साहेब?
असं दाबलं परांठे काय जाणलं
तुला कुठं नाव ठेवलं आता, गप्प बैस बरं.
कापून घरात ते कापून न्यारी देव कापून न्यारी
हाय नमस्कार. तुला नाव नाही ठेवलं कोणी. <laughs> काय तू मनाला लावून कधी लहान पोरासारखं आट- समजून गेल रे भो.
नाही ना
हो ताई, अरे मी काय म्हणलो तो, अरे आपल्या याच्यामध्ये आंतरवाली सराटीचे मनोज जरांगे पाटील साहेब आले, जरा काही ते आदर करांचा त्यांचा.
कोणीच नाही त्याच्या कोणी एक नाही असं
जायला आला का तू असलं हे तुला आता कोणा सांगितलं मी नाव ठेवलं म्हणून गप्प बस.
एक
हो का?
दर्गाच आहे तो
आता तू अटकून कुच चाळ्या करूला.
एक औरंगाबाद ते मकान जागा बांधली तिथे ते लाईट ते तिकडेच आहे.
इकून तिकडं आता काय करू परत हे कर मग, करायचं काय मग? हम्म.
आणि बाबांना बाबांनी
हो रे, तेच म्हणून राहिलो ना. तुला तेच सांगू राहिलो मी.
ते पत्र होते.
तू तू तुझं चालू आम किती काय सपोर्ट केले की तुझं हे चालू, तुला हे सांगू राहिलं तर तू उलट चालू राहिला.
ते म्हणतात पाच पाच पाहिजे.
कसा समजायचा रे बाबा तुला?
ती त्याची वाटत नाही, सगळी चार एकर आहे.
बाबू भेटू पण शकतो तसा अपंग माणसाला भेटतो तो. एक अपंग माणूस गेलता भेटायला त्याला.
तुला वाटत नाही चार एकर, सगळी चार एकर जमीन आहे.
हो ताई, काय म्हणता मग ताई?
हा जमीन आहे. जमिनीला एक
ताई कालचा किस्सा लय भारी झाला पण हा. <laughs> फिरून आलेच नाही.
होते.
मी म्हणलं मला डोळे दान द्या आता.
गेला पण आता कसं कोण आता एकदा मोठ्याला पोरी तीन का चार.
<laughs> अ लय मस्त मग किस्सा, कालचा किस्सा लय भारी झाला मग अलका ताई.
आता काय बोलतो त्या पंडिता काय आता लय काय खटपट बघे नाही नाही गडबडीत आहे नाही फोन आणतो नाही त्याच्यावर असं आता काय जे जात आहे काम धंदा करतात ते नाही गडबडीत झालं आपल्याला सांगितलं
<laughs> हम्म. सहज गंमत घेतली होती हो ताई मी.
की मावशी मावशी मावशी
आता येरी पण डोळे येणार नाही काही नाही. सहज मस्करी केलती मी.
सासऱ्याचं काही बनत नाही सगळ्या भावाचं
हे पा, येरी डोळे येत नाही तेरी डोळे येत नाही, असं सहज मस्करी म्हणून मन पालतं मी.
आणि न सांगता करून नेली ते त्या जागेवर तुम्ही कोण
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट.
हातीद्वारा होता ना,
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हातीद्वारा, हा ते त्याची पोरगी द्यायची.
काशीनाथची बहीण.
हा काशीनाथची बहीण सख्या बहिणी चुलत बहिणी लहान मोठ्या लहान्याची आहे ती मध्येची आहे आणि ती मोठे
हो ताई तुम्ही मा हो ताई तुम्ही खरंच मांडल्या बरं का, खरंच तुमचं मन चांगलं आहे ताई.
बहिणीला बहिणीला चांगलं
पण मी एक इतरांचं मन जाणून घ्यायचं होतं मला, इतरांचं मन ताई.
तिने काही वाईट नाही केलं, बरोबर.
आपल्याला इतरांचं मन जाणून घ्यायचं आहे ताई.
दुसरी भांडणं करून घेतली होती त्या दिवशी.
हा नाही हो ना
हा जाऊ दे गपना रे.
हो मग म्हणलं कसं आहे
हे तर दिसतं काय मग ते फोटो लावाला?
आणि तेच ना
मला काही इथं डोळ्याने दिसत नाही आणि फोटो लागतो भोती चुकीना.
आता गाडीवर गाडीवर म्हणते म्हणतं लागतं
तो का मला फोटो वाचता येतो काय थंबनेल चाले की?
लय शांतता पाहिजे, लय लय डबल काय जाऊ आणि सारा काही आमच्या डोक्यात माणूस
माडा.
तुमच्यासारखे चांगले डोळे असते तर मी फोटो एवढा मूर्खपणा नसता केला.
आणि ती आता आपण गेलो होतो काही पाच बच्चा
आणि ते का फोटोवर समजतं का हेच फोटो आहे म्हणून?
आणि कसं आहे, सासू चांगली, सासू चांगली, सासूचा नाही वाचतो, सासरा बेकार.
मग धकत नाही मग नवऱ्यामुळे गे सापडली
मावशीला बोलवला, मावशीचाच इथं फोटो वाचत नाही.
तिची जीव लावली.
Dot I N G I N G I N G काय ते फोटो वाचतं?
जास्तच नाही पडत.
नाव थोडी वाचून दाखवतं ते हेच आहे म्हणून.
आणि ते तिचं काय झालं त्याले चालतच नाही काही, मटण खात नाही, दारू
मावशीला बोलवा.
चॅट पर निर् चॅट अलका पवार कोणती ॲड दादा बटन
पित नाही, दोन टाइम काय खाते वरण पोळी.
ते काय नाही होत ताई.
सूचीमध्ये आहे तीस आयटम.
एक फोटो आलता ते व्हॉट्सअपचा दवाखान्याचा, तर ते दवाखान्याचा फोटो होता तो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गेले आदमी
आपल्याला दिसतं का त्याचं?
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
<chuckles>
दिलीप दादा झाले का जेवण बटन.
हो दादा, झाले जेवण. Cool cool.
बाला पटल ते नाही फोटो कुठून आला हो बटन.
अरे ते व्हॉट्सअपचे होते ना रे, आपल्याला दिसतं का ते?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला ते फोटो काही दिसत नाही. लागला तर लागला चुकून.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
<chuckles> काय ते दादा या.
दिलीप दादा आता परत ती चूक करायची नाही बटन.
नाही हो दादा, मी तुम्हाला काय सांगू राहिलो दादा, मला थंबनेल कसं लावायचं ते मला फोटो पाठवून द्या एखाद्या पिंडाचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. बालादादा जयशंकर बटन.
मा दादा जयशंकर दादा ये रे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पहिले पण येत नव्हते हो दादा, असं काय सांगू तुम्हाला, लई दिवस.
दोन बाला पटल शिवा दादा दिलीप भावने कशाची ॲड केली होती बिचरा बटन.
अहो दादा, तुम्हाला सांगतो, ते फोटो लागला होता ते व्हॉट्सअपला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते एक व्हॉट्सअपचा फोटो आलता, तर ते लागलं थंबनेलला. आपल्याला थोडी वाचता येतो ते तेच फोटो आहे म्हणून. हं.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. आता ती चूक केली की चॅनलला डायरेक्ट भावपूर्ण श्रद्धांजली बटन.
हो दादा, पण ते आपल्याला फोटो दिसतच नाही ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हाय का भो थंबनेल, हेच थंबनेल.
दोन चॅट पर कॅमे मा कॅमे री ग्री अन स थे वी तीन आता पाहत आहेत सात लाईक.
आपल्याला थोडी दिसतं त्याचं. हम्म, तरी चालूच मी त्याला.
वीस तीन आता पाहत आहेत सात लाईक. पाच पुढे शे एकवीस पाच आता पाहत आहेत सात लाईक. एक थेट स आठ कॅमे माय कॅ श दोन शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
गेम लोक मंगलम भगवान विष्णू. मला ते फोटोच लावत दिसत नाही ना.
दिलीप दादा यामुळे लोकांच्या नजरेत तुमची किंमत शून्य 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 बटन.
हो दादा, आपल्याला फोटो दिसत नाही ते काय सांगू तुम्हाला.
बट शिवाज शिवा दोन अलका पवार दादा पी एन तुम्ही का टेन्शन घेता बटन.
नाही, मी टेन्शन नाही घेत ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते कसं असतं, नाही फोटो आपल्याला नाही दिसत ते. हो, वाचता आला असतं तर मीच ठेवलं नसतं ते.
बाल चॅट बाला पटल शिवा काका मी हेच सांगती त्याला बटन सूचीमध्ये आहे एकोणचाळीस आयटम.
हो दादा, ते खरं आहे, पण ते आपल्याकडून फोटो आहे ना चुक चुकीन लागला तो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला ते थंबनेलवर फोटो दिसत नाही. हाय लागले, लय मोठे फोटो येतात माझ्या फोनमध्ये. काल तीन हजार सातशे छत्तीस फोटो उडवले म्या माया भावाना.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
इतका टम भरला होता मग फोन.
अहो पण आपली चांगली लाईव्ह घ्या का किडेगिरी करता दादा बटन.
हो हो दादा, पण ते काय झालं, मला देवाचा फोटो लावायचा होता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग ते हा मला काय माहीत हाच फोटो आहे म्हणून हो दादा तो.
दोन.
<chuckles> मला फोटो माहीत नाही त्याचा.
शिवास ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. किती वेळ वाचवायचे दिलीप दादा तुम्हाला मी बटन.
दादा ते तुम्हाला सांगू का, ते अचानक लागला म्हणजे लागला बाय चान्स.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी ट्राय करून पालतं ते आपल्याला दिसतं का हो शिवा दादा ते? मला वाचू शकत नाही ना मी त्याचे फोटो, आणि मला ते नजर आहे का फोटो वाचायला?
दोन.
<chuckles>
अलका पवार थंबनेल कुठं लागलं दादा बटन.
नाही, काल परवाच येते ताई ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते फोटोचं कसं झालं दादा, आपल्याला नाही दिसत. आपल्याला ते अ, फोटोवरचे चित्र वाचता पण नाही येत, काही नाही. लागलं ते लागलं चुकून.
चॅट ने श कॅम मा कॅम आठ स थेट. चार आता पाहत आहेत सात लाईक.
ते आपल्याला फोटो दिसत नाही, काही नाही, काही नाही. <chuckles> मी ते ना अ, ते पूर्णच मोबाईल मी ना स्पेशल आहे ना, ईमेलचा I डीचा पासवर्ड अलग बदलतो.
बा थेट. स आय री कॅमे माय शे ने च अलका पवार ते खोट का बोलतील पण बट.
दुसऱ्या दुसऱ्या ईमेल I डीवर हलवायचा आता.
दोन. शिवास ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
ताई मला फोटोच वाचले जात नाही.
ते जाऊ दया थंबनेलचे सोडा विषय बटन.
जाऊ दे दादा मग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता मी काय म्हणलो, कोणालाच नाही काही म्हणलो दादा मी.
Tanveer Sangle India Pakistan India win button.
हा बाई, इंडिया बिन हो गया.
Alka Pawar thumbnail कुठं लागलं दा तन्वीर शिव दो, अलका शिव दोन. तन्वीर सांगले इंडिया पाकिस्तान India win
जाऊ दे दादा, जे झालं ते जाऊ दे तिकडं काय ते.
सक्रिय चॅट प ने श कॅ म कॅ ग्रीन आणि
हम्म, काय ते उगं तेच तेच ते डोक्याला टेन्शन घेऊन आणि मग डोकं दुखतंय ते कधी कधी.
स थेट ते चार आता पाहत आहेत आठ लाईक.
आले सगळे, आले सगळे, झालं आता नव्याने सुरुवात. कोणाला काही बोलणार बोलणार पण नाही चुकलो.
चो सम आणखी री कॅमे मा चॅट अलका पवार हटकून का करतील ते दादा बटन सूचीमध्ये आहे अठ्ठेचाळीस आयटम.
हम्म, एम राजा माऊली, ज्ञानेश्वर माऊली. हम्म ते मला दिसत नाही कसं असतं.
चॅट ने शे कॅ मा कॅम ग्री आणि स थेट चो चार आता पाहत आहेत आठ लाईक.
बरं झालं तो मंगेश आला, त्या मंगेश नाही ना चित्र काढून दिलं.
चो थेट स आणि कॅम कॅ श च दोन. शिवास ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
ते काय चालत चुकलं.
नाही हो अलका ताई हा विषय दुसरा आहे बटन.
हो हो, जाऊ द्या दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दो चॅट ने श कॅ म कॅ र ग्री आणि
आता काय ते. <chuckles> त्याच्यावर आपल्याला हेच करायचं नाही, जाऊ द्या दादा. नव्याने सुरुवात, जे झालं ते.
सम आणि कॅमेरा म शेअर निर् चॅट दो.
हम्म, जाऊ द्या ते उग.
शिवास ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. त्यांना समजले अलका ताई मला काय सांगायचे आहे बटन.
हो दादा, फोन ते जाऊ द्या आता.
शीर्षक नाही. दोन. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
असले तर असले तर काय ते आता जे झालं ते.
सक्रिय कर निर श म कॅम ग्री आणि स चार आता पाहत आहेत आठ लाईक.
तुम्हाला एक सांगू का आता, जाऊ द्या. मला शाळेपासून अनुभव आहे हो दादा.
हम्म.
आघाडीचे चार आत थेट आणि ग्रीन री कॅ कॅमेरा शेअर निर चॅट अलका पवार बटन सूची चॅट प शेअर माय
हम्म, आता कोणाला काही नाहीच मी म्हणलो मी. मी कोणाला काही म्हणलो पण नाही दादा आता आता जे झालं ते.
आणि सब थेट पण चार आता पाहत आहेत आठ लाईक पण थेट समाप्त बटन.
हम्म. ओ देवा, काय रे अलर्जी होते रे खामाना.
आणि ग्रीन आणि सम थेट पंचवीस चार आता पाहत आहेत आठ लाईक स थेट समाप्त.
येतो मी.
तुम्ही ठीक यू.